नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे, चाललेला सकाळ झालेली आहे. इकडं आदान ठेवलेला आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ आणि पापड खार आणि टाकण खार हे दोन तीन खार मी टाकून घेतलेले आहे. आजची सकाळची थोडी वेगळी लगबग चाललेली आहे. आजच करायच्या आहेत पापड्या. आपल्याला आज भरपूर ऊन पडलेलं आहे म्हणून म्हणलं चला आज आपल्याला परत तांदळाच्या पापड्या पट्टी पापड बनवायचे आहेत आणि ते पण आपल्या गिरायकाचे पापड आहेत, तर थोडं बनवायचे आहे एक किलोचे पापड. तर आज गॅसवरच बनवणार आहे, चूल वगैरे पेटवलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त पाणी उकळलेलं होतं. आता मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ. पीठ मस्त मी चाळून घेतलं होतं स्वच्छ सगळं करून. आता एकसारखं आपल्याला घ्यायचं आहे, ही पीठ हलवून घ्यायचं आहे. छान मस्त आदान आल्याच्या नंतरच आपल्याला ही पीठ टाकायचं आहे. हो का, बघू शकता एक किलो पिठाचे आता हे पापड बनवायचे आहेत. कालसुद्धा बनवलेले आहे मी, चुलीवर बनवले होते दोन किलोचे. आज बनवायचे आहे थोडे परत एक किलोचे, म्हणून म्हणलं चला गॅसवरच घेऊया बनवून. त्यासाठी स्वयंपाक वगैरे करण्याच्या आधी मी काट टाकलेला आहे, पापडच बनवायला घेतलेला आहे. म्हणलं कसं ऊन दिवसभर लागतं त्यात, त्याच्यामुळं म्हणलं चला पटदिशी आपण सकाळ सकाळ पापड घेऊया करून, नंतर मग आपलं दिवसभर काम होतं, मग उन्हाचं काय वर जायची गरज पडत नाही आहे. का बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पीठ मस्त शिजवून घ्यायचं आहे. पिठाचा माप झाला, मी एक किलो पीठ घेतलेलं आहे, तर मी त्यात ठेवलेलं होतं दोन लिटर पाणी ठेवलेलं होतं मी एक किलोसाठी. आपल्या आपलं जी जेवढं पीठ आहे त्याचं डबल आपल्याला पाणी ठेवायचं आहे. ह्या का पीठ चांगल्या प्रकारे मस्त असं हलवून घ्यायचं आहे, गाठी झाल्या नाही पाहिजे त्याच्यात, नुसतं हलवून घ्यायचं पिठाला. आणि चांगलं आदान आलं की आपलं पीठ टाकलं ना, एका ह्या वाफेमध्येच आपलं पीठ छान शिजलं जातं. छान असं उलथन्याने मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला आपल्याला. मस्त हलवून हलवून घेतलेलं आहे, पीठ चांगलं खालीवर झालेलंच आहे आपलं. बघू शकता किती छान मस्त पांढरं शुभ्र पीठ झालेलं आहे. आता आपण एक पाच दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे पीठ आपलं छान मस्त आपलं एकदम छान वापळलं जाईल पीठ आपलं. आज सगळ्यात आधी स्वयंपाकाच्या आधी आपण घेतलेलंच आहे, पापड बनवाय घेतलेले आहेत. अधूनमधून आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे, कारण की खाली करपलं नाही पाहिजे पीठ आपलं. करपलं तर मग पिठाला आपल्या लालसरपणा येतो, त्यासाठी थोडं थोडं असं हलवून घ्यायचं, म्हणजे खालचं पीठ वापळायला वर येतं. हलवून परत आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे.
का पीठ छान आता आपलं वापरलेलंच आहे. आता आपण आणलेलं आहे पिठाला, टेरेसवर आणलेलं आहे. टेरेसवर करायचे आहेत पापड आपल्याला. आणि ही आहे माझी पापड बनवायची पट्टी पापड बनवायची मशीन आहे छोटी आपली, हातानेच लाईट वगैरे काय लागत नाही आहे ह्याला. तर मी आता त्याचे घेतले, खालचा साशा धुवून लावून घेतलेला आहे. पीठ छान शिजलेलं आहे आता आपलं. आता पीठ आपल्याला पापड वाळाय घालायसाठी छान प्लास्टिक मी आतरून घेतलेलं आहे एक. आणि मस्त सकाळचं एकदम छान वातावरण आहे, मस्त हवा वगैरे थंडगार सकाळचं. आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि एक किलोचं पीठ आता अर्ध्या तासात होऊन जाईन आपलं, म्हणून म्हणलं चला सकाळ सकाळच आपण बनवून घेऊया. आता हे बघा, हे आपलं पीठ आहे. पीठ खूप गरम आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं गार होण्यासाठी घमेल्यात ठेवायचं आहे. जसं मी गॅसवरून उतरलं की लगेच मी वर घेऊन आले ह्या पिठाला, त्यासाठी ह्याला थोडंसं गार होऊ देऊ आपण. आता आपण थोडंसं हाताला पाणी लावायचं, कारण आपल्याला भाजलं नाही पाहिजे. आणि थोडे गरम गरम पापड बनवले ना छान येतात पापड ह्याच्यामध्ये, त्यासाठी थोडं गरम गरमच पीठ आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. लयच आपल्याला जर हाताला भाजायला लागलं तर थोडंसं पाण्याचा हात किंवा तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला पीठ भाजत नाहीये. हे बघा, असे छान गोळे थोडेसे मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला, म्हणजे असं थोडंसं एकजीव केलं की पापड एकदम मस्त छान येतात. त्यासाठी थोडंसं असं मळून गार पाण्यात हात घालून आपल्याला हे बघा असं चांगलं मस्त असं थोडंसं मळून घ्यायचं पीठ. मळलं ना मग पापड व्यवस्थित येतात. आणि आपल्या सगळ्या मशनीमध्ये घालायचं आहे. साधारण अर्धा किलोचं आपल्या मशीनमध्ये पीठ बसतं. नाहीतर मी रोज इथं टेरेसवरच बनवते चुलीवर, पण आज थोडं होतं म्हणून म्हणलं कशाला चूल वगैरे पेटवायची, म्हणलं वारं पण होतं सकाळी थोडं, मग म्हणलं चला गॅसवरच घेऊया करून. हे बघा, आता अर्धं पीठ आपलं बसलेलं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे मशीन लावून घ्यायची आहे. लाईट वगैरे काही लागत नाही, आपलं हातानेच होतं आणि एकदम सोपं, एकदम करायला एकदम सोपं आहे. पापड लाटत बसणं आता होत नाही आहे, त्याच्यासाठी हे पापड ह्याच्यामधून पटापटा होतात. आता उन्हाळा संपलेलाच आहे, पण तरी पण एक अर्ध राहिलेले असतात गिऱ्हाईक, ते येतात म्हणतात द्या करून एवढं आता असू द्या म्हणून मग मी परत घेतलं करायला, नाही तर बंद होतं माझं करायचं. म्हणलं परत चार की चार पाच किलोचं आलं होतं, म्हणलं चला घ्या करून तेवढंच. बघा अशा प्रकारे मस्त पापड येतात. मी एकटी पण करू शकते आणि दोघं तर असल्यावर मग पटापटा होता अजून. बघू शकता किती छान मस्त पांढरे शुभ्र पापड आपले येतात, पट्टी पापड.
असं फिरवून फिरवून मस्त असे एकटं असलं तरी होऊ शकतं की असं नाही की बाबा अडणारं नाही, दोघं लागतात असं नाही. दोघं असल्यावर जास्त फास्ट होतं आणि एकट्याला पण होतं. हे बघा असं आता हे पीठ थोडं गार झालेलं आहे म्हणून मला चांगलं मळता आलेलं आहे. मी ह्या पिठाला चांगलं मस्त जज आपलं कणिक कसं मळतो त्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. हे बघा बघू शकता किती छान पापड झालेले आहेत आपले. हे बघा संपलेलं आहे आपलं पीठ, एक किलोचं होतं थोडं करून घेतलेलं आहे. बघा बघू शकता असे मस्त असे ह्या प्रकारे आपले पापड झालेले आहेत. मग आजचा आपला ह्या पट्टी पापडाचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा एवढ्या पापड्या झालेल्या आहेत, मस्त अशा पांढरे शुभ्र पापड झालेले आहेत आपले, बघू शकता तुम्ही. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो.